मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, मी वेळोवेळी आपल्याला माढा विधानसभा मतदारसंघाची जी काही आकडेवारी आहे, जो काही निकाल आहे, कोण लीडवर आहे, कोण माग आहे, कोण पुढे आहे, या अ, जी काही अपडेट आहे याची अपडेट मी आपल्याला द- देतोय. तर तर माढ्यात अत्यंत अ, चुरशीची जी काही निवडणूक ही रणजित सिंह शिंदे आणि अभिजित पाटील यांच्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर तर माझ्या हाती आता सहाव्या फेरी अखेरचा निकाल हाती येतोय. सहाव्या फेरी अखेर अभिजित पाटील यांनी आघाडी घेतली आहे. अभिजित पाटील यांनी यांना एक हजार मताचे आघा यांना एक हजार मताची जी काय आघाडी आहे ती आघाडी मिळताना पाहायला मिळते. माढा तालुक्यातील अठ्याहत्तर गावातून अभिजित पाटील हे आघाडी घेताना दिसत आहेत. तर तर सगळ्यात मोठी बातमी आहे अभिजित पाटील यांच्या गटासाठी म्हणून किंवा अ, तुतारीचा जे काही गट आहे, तो जो तुतारीचा जो काही पक्ष आहे शरद पवारांचा, त्यांच्या पक्षासाठी ही सर्वात महत्वाची आणि मोठी बातमी आपल्या इथे येते की माढा तालुक्यातील अठ्याहत्तर गावातून अभिजित पाटील हे आघाडी घेताना दिसत आहेत. बबनदादा शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात अभिजित पाटील यांनी जोरदार मुसंडे मारलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर तर येणाऱ्या पुढच्या फेरीचे निकाल मी लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तोपर्यंत पाहत राहा सह्याद्री न्यूज.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.